हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे टीचर्स डे. तो सर्वात आधी तुम्हा सर्वांना हॅपी टीचर्स डे. मला आज गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवायचाच होता, पण त्याच्या आधी मी काय काय केलं ते बघा. मी स्कूलमध्ये गेले होते, कारण आज टीचर डे सेलिब्रेशन होतं. सर्वात आधी आमच्या सर्व टीचरांचे सत्कार करण्यात आले आणि स्कूलकडून छोटीशी पार्टी ठेवण्यात आली. नंतर संध्याकाळी मी गणपती बाप्पाच्या नैवेद्याची तयारी करण्यासाठी लागले. बाप्पा आले आणि दहा दिवस कसे गेले हे समजलंही नाही. गणपती आले त्या दिवशी मी मोदकाचा नैवेद्य केलाच होता, पण कामाच्या ह्याच्यामध्ये मला पूर्ण असं जेवण किंवा नैवेद्य बनवताच आला नाही. सो स्कूलला आता कंटिन्यू तीन दिवस सुट्ट्या असल्यामुळे मला टाईमही भेटला आणि छान असं नैवेद्यही बनवता आला. तर त्याच्यासाठी मी काय काय बनवलं ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा आणि तुम्हाला आणि माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो इथं मी कुकर लावून घेत आहे, कारण कुकर आधी लावून घेतला तर आपला भात आणि वरणाची तयारी लगेच होऊन जाते. त्याच्यानंतर मी पीठ मळून घेते आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने गणपती बाप्पासाठी नैवेद्य बनवला जातो तो मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मी इथं भजी बनवण्यासाठी उभा कांदा कापून घेते आणि बीर कापून मी भजी बनवण्याचं पीठ तयार करून घेतलं आहे. मला आज रायताही बनवायचा होता, त्याच्यासाठी मी बाउलमध्ये एक वाटी दही घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मी ते रवीने छान फेटून घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये बेसिक बेसिक मसाले टाकले, मीठ, हिंग, लाल चटणी, गरम मसाला हे मसाले ॲड करून ते छान मिक्स करून घेतले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बुंदी ॲड केली आणि वरून कोथिंबीर टाकून ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. इथं मी उडीद पापड आहेत ते तळायला घेतलेले आहेत. खरं तर मला पूर्ण पदार्थांचा व्हिडिओ शूट करायचा होता, पण व्हिडिओही खूप लेंदी होतो आणि मलाही खूप लेट झाला होता. त्याच्यामुळे मला जेवढं काही जमेल तेवढं मी शूट केलेलं आहे. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.